पुन्हा एकदा स्वागत आहे मित्रांनो आमच्या Ten G K Marathi YouTube चॅनेलवर. चला तर पाहूया दहा महत्त्वपूर्ण प्रश्न. या प्रश्नापैकी तुम्हाला येणाऱ्या प्रश्नांची उत्तरे कमेंटमध्ये नक्की द्या. तर मित्रांनो, आपण आपल्या चॅनेलवर नवीन असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. प्रश्न एक, जखम झाल्यास शरीराचा कोणता भाग जलद बरा होतो? जखम झाल्यास शरीराचा कोणता भाग जलद बरा होतो? आपले पर्याय आहेत एक मूत्रपिंड, बी चीक, सी यकृत, डी हृदय. तुमचे बरोबर उत्तर असेल बी चीक. प्रश्न दोन, भारतामध्ये रंगीत टीव्हीची सुरुवात कोणत्या साली झाली? भारतामध्ये रंगीत टीव्हीची सुरुवात कोणत्या साली झाली? आपले पर्याय आहेत ए एकोणीसशे पन्नास, बी एकोणीसशे ब्याऐंशी, सी एकोणीसशे नव्वद, डी दोन हजार दोन. तुमचे बरोबर उत्तर असेल बी एकोणीसशे ब्याऐंशी. प्रश्न तीन, भारतातील कोणत्या राज्यात इंग्रजी भाषा बोलली जाते? भारतातील कोणत्या राज्यात इंग्रजी भाषा बोलली जाते? आपले पर्याय आहेत A Kerala, B Nagaland, C Goa, D Tamil Nadu. तुमचे बरोबर उत्तर असेल बी नागालँड. मित्रांनो, अजूनही तुम्ही आमच्या चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड करताच तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रश्न चार, उत्तर प्रदेशच्या मुख्यमंत्र्यांचे नाव काय आहे? उत्तर प्रदेशच्या मुख्यमंत्र्यांचे नाव काय आहे? आपले पर्याय आहेत एक मनमोहन सिंग, बी राहुल गांधी, सी नरेंद्र मोदी, डी योगी आदित्यनाथ. तुमचे बरोबर उत्तर असेल डी योगी आदित्यनाथ. प्रश्न पाच, प्रधानमंत्री उज्ज्वला योजना कधी सुरू करण्यात आली? प्रधानमंत्री उज्ज्वला योजना कधी सुरू करण्यात आली? आपले पर्याय आहेत ए पाच मार्च दोन हजार चौदा, बी दहा मे दोन हजार पंधरा, सी पाच ऑगस्ट दोन हजार आठ, डी एक मे दोन हजार सोळा. तुमचे बरोबर उत्तर असेल डी एक मे दोन हजार सोळा. प्रश्न सहा, कोणत्या देशात एकही मूल जन्माला येत नाही? कोणत्या देशात एकही मूल जन्माला येत नाही? आपले पर्याय आहेत A Paris, B Vatican City, C France, D Indonesia.
तुमचे बरोबर उत्तर असेल बी व्हॅटिकन सिटी. प्रश्न सात, कोणत्या समुद्रात मासे आढळत नाहीत? कोणत्या समुद्रात मासे आढळत नाहीत? आपले पर्याय आहेत एक हिंदी महासागर, बी आर्क्टिक महासागर, सी पॅसिफिक महासागर, डी मृत समुद्र. तुमचे बरोबर उत्तर असेल डी मृत समुद्र. प्रश्न आठ, आधार कार्ड सर्वप्रथम कोणत्या राज्यात बनवले गेले? आधार कार्ड सर्वप्रथम कोणत्या राज्यात बनवले गेले? आपले पर्याय आहेत एक महाराष्ट्र, बी दिल्ली, सी गुजरात, डी कर्नाटक. तुमचे बरोबर उत्तर असेल अ महाराष्ट्र. प्रश्न नऊ, गरम दूध पिल्याने कोणता आजार बरा होतो? गरम दूध पिल्याने कोणता आजार बरा होतो? आपले पर्याय आहेत एक पचन समस्या, बी ॲसिडिटी, सी पोटदुखी, डी पोट साफ न होणे. तुमचे बरोबर उत्तर असेल डी पोट साफ न होणे. प्रश्न दहा, चांद्रयान वजा तीनच्या लँडरचे नाव काय आहे? चांद्रयान वजा तीनच्या लँडरचे नाव काय आहे? आपले पर्याय आहेत एक विक्रम, बी आदित्य, सी सोमनाथ, डी आर्यभट्ट. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला कमेंट करून सांगायचे आहे. कमेंट करून नक्की सांगा आणि अशा आणखीन महत्त्वपूर्ण प्रश्नांसाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.